सो गाईज, सुरू करा आपला आजचा vlog. खूप दिवसांनी येतोय मोठा vlog. हे बघा जास्त काय चाललंय आणि बाहेरची आपली पब्लिक काय करते बघा.
ए ते एक दे, ते दे ना मग, ते दे ना.
हे बघा आपल्या पूर्ण सत्यनारायण पूजेची
ए चाले काम चालू आहे.
त्याची हॅलो हाय कर.
पाठीमागे. अरे ते माणसं आहेत ना येणार.
सो छानपैकी तयारी सुरू झाली. तुम्हाला पूर्ण डेकोरेशन मी आता दाखवतो.
ते काहीतरी ते हड्डी बिड्डी दे खायला.
हे बघा आमच्या घरात काय चाललंय,
ते बेल्ट बिल्ट खायचा माझ्या, ते बेल्ट उचल.
काय खातोय,
ते कामाचं आहे.
हातच बेल स्वतःच. सो हे बघा
थांब थांब थांब.
पूर्ण डेकोरेशन सुरू आहे.
जरा मारून दे बाळ, मग मोडेल. जरा मारून पाहिजे.
मस्त कसरत चालू आहे. येस झालं फायनली. येस बसली आणि याचं बघा काय चाललंय घरात.
दोन झाले, दोन झाले, दोन झाले, चार.
काय बघा आपला पूर्ण सेटअप तयार आहे.
चल झाले चार,
हा आपला चौरंग इथे आहे, आपला चौरंग आहे इथे. याच्यावर आपलं सत्यनारायण पूजा होणार आणि ह्याच्याने यावेळेस डेकोरेशनची थीम ठरली. ती काय ती तुम्हाला नंतर कळेल.
झाले चार.
आपण
प्लेन करतोय थांब.
सो गाईज हे बघा आम्ही पेप्सी पितोय
हे बघा
आणि हे बघा आमचा मकर is ready.
हे व्हायचं आहे.
आम्ही होतोय, भरपूर काही गोष्टी करायच्या आहेत. डेकोरेशनसुद्धा छान झालं आहे. हे बघा आतलं डेकोरेशन
आम्हीच केलाय.
गंडवतोय, हा गंडवतोय, साप साप खोटं होतं, मागाशीच क्लिपमध्ये घेतलंय.
ते काकांनी केलंय. ते बाबा तिथं त्यांनी केलंय.
<laughs> आणि आता सोसायटीला लाइटिंग चढवतात ती लोक. सो थोडक्यात सगळं रेडी झालं की आपण नेक्स्ट क्लिप घेऊ तात्पुरत्यासाठी.
इकडे बघ, हे बघा, आणि हा इकडे बघा, भजीवाला इकडे बसलाय. आणि हा
सो गाईज हे बघा आपला सत्यनारायणचा मकार is ready. हां बोला,
गोमूत्र शिंपडायचंय.
हे काय करू?
गोमूत्र शिंपडून घ्यायचं ते सगळे.
Let's start Puja.
हे आमच्या नको येऊन दे हा.
<coughs>
शिवाला येऊन दे.
झाले का? लागतीलच.
सगळं तयारी ठेवली आहे मी.
फूल वाहा वहिनी, हळद कुंकू वाहा. जागेवाल्याची प्रार्थना करायची. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी तुमची पूजा करतोय. पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोर्हाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यम्. ऊर्च मे सूनृता च मे पयश्च. विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धि. तुम्ही हाताला हात लावून
कौली आहे.
ओम मद्भ्यः संवृतः पृथिव्ये रसाच विश्वकर्मणः समवर्तदाग्रे तस्य त्वष्टां पीठहृद्रूपमेति देवत्वमाजानमग्रे वेदाहमेकं पुरुषं महान्तमाद्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विदित्वातिमृत्युमेति नान्यः पन्था विद्यते जनाय प्रजाप
ओली आहे ती. मी बघितलं पण नाही. आपली खुर्ची ओली आहे. अरे ओले झाले बिचारे काका माग. पूजा चालू आहे, त्यामुळे आम्ही टाइमपास होणार ज्यूस प्यायला. दमलो खूप काम करून.
ज्यूस आहे.
शोभे भूमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती वाढू भाव. सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा पंचारतीयो वाळू पंचारतीयो वाळू श्रीपदी तुझ भक्ती भावा विधियुक्त पूजन करती राजा रंक समान मान पावस श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा सत्यनारायण देवा. पंचारतीयो वाळू पंचारतीयो वाळू श्रीपदी तुझ भक्ती भावा ऐसा तव व्रत अपार.
उमापुत्रं विनायकम्. मोरेश्वरं श्रीमङ्गलम्. श्री गणेशाय नमाम्यहम्.
काय पकडतो?
हळद टाक.
अशा नारळ हे अशा.
काढू समोर समोर काढू.
डबी टाकू.
ए मयू, ए मयू, ह्याच्यावर ते टाकूया ना.
हा उशी म्हणून. तर गाईज आम्ही नाईट आउट, आज नाईट आउट होणार आहे कदाचित आमचा. आता आज कळेलच आपल्या व्हिडिओचा. काहीच मला काहीच माहिती नाही आजच्या ब्लॉगची क्लिप्स कोणी काय घेतल्यात, कशा घेतल्यात. सो ब्लॉग कसा होईल मला माहिती नाही, बट आता नाईट आउट होणार आहे. आम्ही आता नाईट आउट करणार आहोत. आता बघा, आता तुम्हाला दाखवतो आदू काहीतरी सामान आपण
मयू,
या ए इथे टाकणार लास्टला तू.
आता नाही.
असं बघा.
आता नाही झाले.
येणे जाणे असं आहे ते.
त्याचा बॉक्स माया.
कुठे? हा बघा काढलं.
पट्टीतून बाहेर बी जायला पकड त्याला हो, पट्टीतून.
ए फटीत ना बाहेर असेल चल. हा टाक.
ए बांबू ठेवते. अरे येडा.
अरे हा हातात कसं घुसेल?
अरे मयू उतर ना खाली यार, 2 मिनिटं तरी उतरा.
सो काही सगळी पूजा वगैरे झाली. कसल्या भजनाच्या? हे बघा याच्याकडे भजनाची व्हिडिओ ही मला पाठवली तेव्हा मी या ब्लॉगमध्ये जरा इंटरेस्टिंग काहीतरी आणू शकेल. हे बघा आम्ही नाईट आउट करतोय कारण हे बघा हे बसले तिथे दिसतात आमचे गुरव काका.
जर कोण आलं कोण गर्दुल्ला आला तर मारायला आहे हे सगळं तयारी आहे आमच्याकडे.
जुगार खेळणार आहे.
आम्ही जुगार खेळणार नाही आहोत.
राणी राण्याचा खेळ.
मला शिकवणार आहे जश.
कोण?
सो
हे खातोय तो मच्छर अगरबत्ती.
3.
हा, 3 नाही वाजले. चुप, एवढ्या रात्री आपल्याला काही काय मिळणार नाही.
हे बघ किती वाजले. हे बघा जाम दमलो आहे. बियरचे पैसे.
येस, आम्ही बिअर पिणार आहोत.
ए स्टेशनला जाऊया.
चला ठेवतो.
काहीच काही
ॲक्च्युली रात्रीचे आता फक्त 2 वाजले असतील. हे बघा हे आम्हा लोकांना बघायला. अरे यार, काय हे लोक आम्हा लोक ह्यांना आमच्या रखवालीसाठी बसवलं. तर गाईस हालत बघा. ॲक्च्युली ना आम्हाला परत 3 वाजता भूक लागली.
याला गेलेले आम्ही.
हां आता वॉशरूमला गेलो आम्ही.
एकीला गेलेले आम्ही, एकीला.
केला आणि आता वाजले 3.
आमचं लवडे लागते. तुम्ही पाहू शकतात.
3 वाजता आम्हाला भूक लागली.
पार्सल येते ऑर्डर केला आहे.
आता ऑर्डर केला. ॲक्च्युली आम्ही चायनीज ऑर्डर केला आता या टायमाला. सुष्मिता कोकण एक्सप्रेस त्याचा ब्लॉग व्हिडिओ नवीन असेल. टायमिंग बघा 2:51 झाले सकाळचे. ॲक्च्युली इतके पण नाही वाजलेत, बट तरी आम्हाला लोकांचं तरी हां आमच्यासाठी तरी पहिलाच वर्ष आहे काय गाईस, बरोबर ना? हां हा हा तर भाई ऑन फायर आहे. हे बघा 7 अप गाईस, लवकर जॉईन व्हा आम्हाला, लवकर या इकडे जॉईन व्हा.
बघ तिकडे.
जॉईन अस गाईस, जॉईन अस. खूप मोठा कांड केलाय लोकांनी.
हा हा, तू बोलत होता ना. काही त्या लोकांनी ना आग लावली, आग. ते बघा, हे आग दाखव खाली, तू पाठी दाखव, पाठी.
या लोकांनी, मी काय नाही केलंय.
पाठी पाठी.
जे काय केलेलं ते या लोकांनी केलंय. मी एकटा सभ्य, मी काय नाही केलंय. बरोबर.
महामादेव.
काय एवढा काय करतो?
तर मित्रांनो, पूर्ण ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल मला याची खात्री आहे. खूप मजा मस्ती तुम्ही बघितलातच. आणि नेक्स्ट ब्लॉग कसला असेल याची आयडिया मला देखील नाही, कारण कदाचित ही लास्ट सत्यनारायण पूजा आहे सोसायटीची आपली, जी मी एन्जॉय केली. सो त्यामुळे म्हटलं एक ब्लॉग घेऊया आपण आठवण म्हणून. सो नेक्स्ट ब्लॉग शिफ्टिंगचा असेल किंवा कसला मला काही कल्पना नाही. सो स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. आणि thank you पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी. सो आपण भेटू लवकरच नवीन काहीतरी घेऊन. Thank you so much guys.